नमस्कार मंडळी मंडळी आता आपण आहोत सप्तहिंद केसरी राजू शेठ वसंतराव जवळेकर यांच्या गोट्यावर. आज खऱ्या अर्थानं निमगावच्या घाटामध्ये फायनल आणि मेगा फायनलचा थरार होता. तर अं, तिथं खऱ्या अर्थानं सगळ्या बारा एक नंबर मध्ये पळालेल्या होत्या आणि शेवटच्या दोन चार बारा होत असताना पाऊस आला आणि शर्यत बंद पडली. पण आज खऱ्या अर्थानं जुना सनस सर्जा चिमण्या आणि गणेश नाना आरगडे यांचा देवा बैल आज खऱ्या अर्थाने एक नंबर बारी झालती. तर हा जुना सनस बैल आहे. हा खऱ्या अर्थानं बाबा राक्षेंचं राक्षे यांची यात्रा होती. अं, तिथं पहिल्यांदा येणाऱ्या गाड्या फोर व्हीलर होती आणि खूप मोठी यात्रा भरलेली होती. त्या यात्रेनंतर ना आज सुद्धा अं, निमगावच्या घाटामध्ये ख- सर्वात मोठी यात्रा भरलेली आणि आज आपल्याला एवढ्या पण उतारामध्ये खरंच आ- एकोणीस ते वीस वय आहे सनस मान्याचं आणि तो आज पळताना पाहायला भेटला आणि एक नंबरला बारी चढवलेली. नानांची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे, या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. नाना नमस्कार.
नमस्कार.
आज खऱ्या अर्थानं निमगाव घाटामध्ये मेगा फायनल आणि फायनलचा थरार होता आणि अं, आज खऱ्या अर्थानं बाऱ्या पण एक नंबर मध्ये आहे- येत होते सगळ्या आणि अतितटीची लढत होती. आपला सर्वात जुना बैल म्हणजे सनसवाला मन्या. तर अं, महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी बैलगाडा शर्यत भरली होती बंदीच्या आधीची, बाबा राक्षेची. तर अं, बाबा राक्षेच्या त्यावेळेस फोर व्हीलर पहिल्यांदाच आली होती आणि त्यावेळेस आपला मन्या सनस त्या यात्रेमध्ये होता का?
हो, मन्या त्यावेळेस फर्स्ट टाइम जेव्हा महाराष्ट्रात पोलिओ होती, मग आमचे मित्र बाबा राक्षे यांनी ज्यावेळेस गा ती यात्रा भरवली तशी यात्रा आजही भरली नाही आणि इथून पुढे भरण का नाही. त्यावेळेस मन्या हा जोत होता, डेरंगेवाला म्हणून लक्ष होता, सर्जा होता आणि नंद्या होता. ही चार बैल असताना तिथं एक नंबर यांनी केला होता त्यावेळेस बाबा राक्षाच्या वेळेस. आणि आजही तो एवढा जुना बैल आजही याच्याबरोबरचा बैल परत एक नंबर. आज अकरा पहिल्या राऊंडला बारा अठरा झाली, दुसऱ्या राऊंडला अकरा अठ्ठ्याण्णव झाली आणि फायनलला आजही आत टाकली असती.
सेमी फायनलला खऱ्या अर्थाने एक थरार बघायला भेटला, कारण इतका म्हणजे लई म्हणजे जवळपास त्याचं वय सोळा प्लस असन,
हा नाही ना, मन्यापेक्षाही मोठा, एकोणीस वीस वय असेल, एकोणीसच्या पुढेच असेल माझ्या हिशोबाने.
एकोणीस वीस आहे.
आज त्या त्या गोष्टीला दहा बारा वर्ष झाले, त्यावेळेस हा पाच सहा वर्षाचा बडाव होता बैल. आणि त्यावेळेस पण फर्स्ट पहिला पत्र प्रथम हिंदकेसरी ते मानकरी येतो.
त्यावेळेस कशी झाली बाबा राक्षसीची जी यात्रा होती, कशी होती यात्रा?
हा.
पब्लिक बिब्लिक असलं होतं खतरनाक?
तो नाही असं पब्लिक नाही, दोन अडीच लाख पब्लिक पुढं एवढं नियोजन सुंदर होतं त्यांचं. नाही तर थोडं जरी कमी जादा झालं असतं तर ते यात्रेत गालबोट लागलं असतं. एवढी सुंदर यात्रा झाली, आज पण नाही झाली एवढ्या यात्रा झाल्या आतापर्यंत. त्यांचं रेकॉर्ड कुणी मोडू शकलं नाही. तिथं मन्याने एक नंबर केला होता.
अतितटीची लढत होती पण त्यावेळेस
भरपूर शेवटच्या बॉलला सिक्स मारल्यासारखं. आम्हाला जे आमची वासरं होती त्यावेळेस काकड्या पाचारण्या आणि आदतचारी गुरी होती, ती पहिल्या राऊंडला बारा झिरो दोन मिली झालती, दुसऱ्या राऊंडला बारा झिरो नऊ झालती. मन्याची बारी पहिल्या राऊंडला बारा चोवीस झालती, दुसऱ्या राऊंडला बारा नऊ झालती आणि फायनलला बारा एकोणतीस झालती. म्हणजे असं अटीतटीच्या लाचच्या बॉलला सिक्स मारल्यासारखं झालतं. आणि दोन अडीच लाख पब्लिक मध्ये प्रथम हिंदकेसरी ती मानकरीत तो फोलिरचा त्यावेळेस मन्या झाला होता.
आणि आज खऱ्या अर्थानं निमगावच्या देवाच्या दारामध्ये आपला चिमणे आणि आरगडे नानांचा देवा बैल होता आणि अं, कांड्यावरती सनस आणि सर्जा बैल. तर कशी होती आजची बारी?
नाही नाही बारी आत्ता अकरा अठ्ठ्याण्णवला होती, पहिली झाली होती. आणि ह्याच्या वयाचा बैल आत्ता एकही पळत नाही. हा पहिला प्रथम हिंदकेसरी असून आज पण परतही ते हिंदकेसरी झाला असता, योगायोगाने फायनल झाली नाही. नाही तर आजही त्याच्या वयाचा बैल असताना आज एक नंबरला पळणं एवढं सोप्या गोष्टी नाही. आज अठरा एकोणीस वीस वय असताना सुद्धा त्याचं जे पूर्वीचं जे दरार आहे तोच अजून दरारा त्याचा आहे, त्याच दरावर बैल पळतोय. ज्यावेळेस पहिल्यांदा पण पहिल्या राऊंडला बारा चोवीस झालती, दुसऱ्या राऊंडला बारा झिरो नऊ झालती ना, तिसऱ्या राऊंडला इतकं पब्लिक होतं, होतो ना भविष्य एवढं पब्लिक आलतं. पण त्याच्यातही त्यांनी एक नंबर केला होता. पहिला इथं पहिला प्रथम हिंदकेसरी तसा त्याचा मान भेटलेला आहे त्याला. आणि तिथून नंतर फोलेरच्या यात्रा झाल्या. महाराष्ट्रात कुठेही बोलेरो गाडी बक्षीस नव्हती. फर्स्ट टाइम बोलेरो गाडी या मन्याने जिंकलेली आहे प्रथम हिंदकेसरी सनस मान्या. त्यावेळेस आमच्याकडे दोन मन्या होती, एक वागसकर मान्या होता आणि सनस मान्या होता. दोन मन्या नावाची बैल होती. आणि पहिला मन्याचे दादा काय तुम्हाला सांगायचे काय हेच नाही.
आज देवाच्या दारामध्ये बारी झाली त्याबद्दल काय सांगसान?
नाही नाही आतापर्यंत खंडोबाने काही कमी पडून नाही दिलं तीस वर्षात, आणि इथून पुढे दिन असं वाटत नाही. मन्या गेल्यावर पण त्यांनी परत आम्हाला चिमणी आणि शंभूच्या रूपाने परतही बैल दिला. घरच्या दावणीचा आम्ही तीस तीस पस्तीस लाख रुपये देऊन बैल मागितले, पण बैल दिली नाही. देव मला पैसे घालू नका, घरातच बैल आहे. मन्याची जागा आजही पण चिमण्याने चालवलेली आहे.
नक्कीच. आणि आज खऱ्या अर्थानं पब्लिकला पुन्हा एकदा आपला जुना सनस मान्या पाहायला भेटलेला ह्याच घाटामध्ये निमगावच्या. धन्यवाद नाना.